तळावरती आला, तुम्ही तोंडी त्यांना सांगितलं ग्रामसेवकांना की काम बंद करा, तुम्ही सांगितल्यानंतर उलट स्पीडनी रात्रंदिवस ते काम केलं.
आता आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत तुम्ही जे सांगताय ते आपण जे कागदोपत्री पुरावे आहेत त्या अनुषंगाने गीते साहेबांचं तुम्ही आता म्हटलात, गीते साहेब पण त्या समितीवरती आहेत, डोळ साहेब आहेत, नेमके साहेब, हे सगळेजण चौकशी करतील, सखोल चौकशी करतील. त्या अनुषंगाने जो काही अहवाल येईल त्या अहवालानंतर आपण पुढचं प्रोसिजर करूया.
नाही नाही, आता एक उदाहरण घेतो मॅडम,
माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी पण ह्या संदर्भातल्या त्यांच्या पण सूचना आहेत, चौकशी समिती नेमा आणि स्थगिती द्या.
जर त्या चौकामध्ये त्या चौकामध्ये दगडाचे हे केलेलं आहे डिझाईन पिंड, जर त्याला कोण धडकलं तोपर्यंत तुमचं चौकशी अहवाल आला आणि एखादा काय दगावला तर ह्याला जबाबदार कोण?
मॅडम, त्या ठिकाणी आतापर्यंत सिंगल पोल होता, त्या ठिकाणी चार ते पाच वेळा त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे त्या पोलच्या.
चार वेळा
दुसरी गोष्ट, या ठिकाणी सोमेश्वर कारखाना आहे, सोमेश्वर कारखान्याचं ट्रॅक्टरचे दळवण्याचं साधे ज्युबिलंट कंपनी आहे, ज्युबिलंट कंपनीचे टँकर असतात, मोठे मोठे हेवी टँकर असतात आणि नगर सातारा हा रस्ता पूर्ण रहदारीचा आहे आणि जास्त हेवीचे वाहनं त्या रस्त्याने जातात.
ज्युबिलंट टँकर हायवे
त्या ठिकाणी सर्कल पण होऊ शकत नाहीये, त्या दृष्टिकोनातून ते पण झाले.
म्हणजे सार्वजनिक विभागामध्ये
आणि सार्वजनिक गोष्टी ठिकाणी तुम्ही मान्यता देताय, रिपोर्ट भाऊसाहेबांनी सांगितले की माझ्या अखत्यारीत येत नाही, तरी पण ते काम चालू आहे. ते तुमच्या नावावर टेपून उघडे झालेत का? हा का समोर भाऊसाहेब
हे भाऊसाहेब मागच आहे.
काय
ते म्हणले माझ्या अखत्यारीत ते काम येऊ शकत नाही, ते माझा विषय नाही त्या कामासंदर्भात.
ते त्यांचं पण सगळ्या म्हणणं, सगळ्या गोष्टी सगळं घेऊयात ना आपण. सगळ्या गोष्टींची चौकशी होईल म्हणजे सगळ्याच गोष्टींची चौकशी, त्यांचं काय काम येतंय, त्यांचं काय काम येत नाही.
ऐका की मॅडम, ऐका, नागरी विकास
आणि शासकीय कामावर, शासकीय जागेवर बेकायदेशीर काम करणं हे कोण परवानगी देतं?
ऐका, ना नागरी सुविधातून केलेलं काम आहे आणि त्याचा अधिकार ग्रामसेवकांना आहे, म्हणून ग्रामसेवकांनी त्या परमिशन इथं दाखवाव्या. सोपा विषय, अवघड काय?
आपण तुम्ही जे म्हणता आहे, तुम्ही ज्या चौकशी सांगितलेल्या ते तुमच्या तीन कामांबद्दलच्या तक्रारींबाबत आहे.
ह्यांचा अधिकारात आलेलं हे काम. हा नाही नाही हा अधिकार ग्रामसेवकांचा आहे. नागरी सुविधा पाहणी करणं त्या वरचा अधिकार आहे.
नागरिक सुविधेचा अधिकार ग्रामपंचायतीचा आहे, त्याच्या परमिशन महत्वाची गोष्ट.
मग ते इन्स्पेक्शन झालं कसं, इन्स्पेक्शन पडलं कसं, एस्टिमेट कसं झालं एमबीए त्याचं, याची यांनी माहिती द्यावी ग्रामसेवकांनी आम्हाला.
आता माझ आता आता माझ्याकडून जे एक हे आहे त्यांच्या सगळ्या माहिती, त्यांचं सगळं लेखी जे डॉक्युमेंट्स आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला डिटेल इन डिटेल आपण सविस्तर चौकशीचे आदेश मी देते.
आज
तुम्ही आता उपोषण सोडा, आपण सविस्तर चौकशी घेऊयात. अहवाल काय येतोय तो बघूयात आणि त्याच्यानुसार
मॅडम तुम्हाला ऐका ना, लेखी तोंडी स्वरूपात तुम्हाला तीन दिवसापूर्वी जबाबदार व्यक्तीने तुम्हाला सांगितलं होतं, तरी पण जास्त स्पीडने काम केलं, ह्या पुढे का होऊ शकते प्रोसेस?
हा हा काम झाले पूर्ण आता ते, त्याला काय पत्र द्यायची तुम्हाला
काम पूर्ण केलं तीस तारखेला.
म्हणजे काम कसं
नाही, काम
गरज नाही.
फक्त बिलासाठी केलंय ना,
पूर्ण झालंय पण त्याचे बिल कुठलं गेलंय का?
हा
बिल अदा करणं म्हणजे काय त्यात?
बरं का मॅडम, मॅडम त्यामध्ये काय ऍडव्हान्स पेमेंट सुद्धा गेलेलं आहे, तुम्ही गेलेला आहे आमच्या मते, मी सदस्य आहे.
बिल अदा केलेलं नाहीये ना एकही रुपया आमच्या नाही. परत चौकशी करू.
हा चौकशी करा ऍडव्हान्स पेमेंट.
तुम्ही जे म्हणताय ना, मला मला चौकशी करू दे ना.
हा
मुद्दे समोर आले पाहिजे सगळ्या गोष्टी.
आणि सगळे टेंडर हे करताना मॅनेज करून आता स्थळ पाहणी अहवाल, सरपंचाचा दाखला, ऐका ना, प्रत्येक टेंडर करताना स्थळ पाहणी अहवाल, सरपंचाचा दाखला आवश्यक आहे का देणं?
आल्यानंतर आपण तुमच्या ज्या काही
जागा स्थळ पाहणी, पण हे हे ठराविक लोकांना
जे काही पंधरा दिवसाच्या आत चौकशी समितीने आपल्याकडे अहवाल सादर केला पाहिजे आणि स्वयं स्पष्ट आणि स्वतःच्या अभिप्रायासह तो केला पाहिजे.
अहो ते त्यांची माणसं वाजवणार, काय करणार, काय काय होणार नाही.
नाहीये. आपण कामाची चौकशी लावू.
मॅडम, मॅडम, एक सामाजिक कार्यकर्त्याच्या भावना असतात, ज्या भावना तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचं म्हणजे पेन आणि कागद. आम्ही तुमच्याकडे पेन आणि कागद देतो की आम्ही काय सांगतो तुम्हाला, आठ दिवसांनी आम्ही आंदोलन करत, तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही तिथं या, तुम्हाला शासन म्हणजे ग्रामस्थांच्या पैशाने तुम्ही चालवलेल्या त्या खुर्ची म्हणजे आपल्या संविधानाने दिलेला अधिकार, बरोबर. ज्या आठ दिवसांनी त्यांनी अर्ज दिला, आठ दिवसात एकही अधिकारी बघायला काम नाही आला. मग आता आमचा आमचा ग्रामस्थ म्हणून इथं उपोषणाला बसला. आता तुम्ही कसे काय सगळे जागे झालेत की आता हे चुकीचं काम बरोबर, आणि चौकशी का तेव्हा पंधरा दिवसांनी का किंमत नाही आमच्या एखाद्या कागदाला?
किंमत नाहीचा विषय नाही.
आता दोन मिनिटं किंमत जाऊ द्या मोरद्या, महत्वाचे मुद्द्यावर येऊ. जे आता अतिक्रमण केले, महत्वाचा मुद्दा काय आहे, तो रोड खुला केला, त्याच्यावर अतिक्रमण केले, बरोबर आहे. ते कुठल्या परमिशनने केले? तुमच्या परमिशनने केले, कुणाच्या नाही केले? मग आता मॅडम तुम्ही आम्हाला आता सांगा की कुठलीही परमिशन नसताना ते बांधकाम झालेले, मग आता तुम्ही परमिशन कुणाची मागता ती पाडायला?
आम्ही
कुणाची परमिशन मागता?
गरज आहे.
आम्ही मी तुम्हाला आता
तुम्ही ऐका ना मॅडम, तुम्ही असं आम्हाला शब्दात अडकू नका, लक्षात घ्या.
शब्दात अडवायचा प्रश्न
नाही नाही नाही, तुम्ही मला सांगा मॅडम, पहिली गोष्ट तुम्ही मला सांगा, थांबा घ्या. जे काम परमिशन विना झालेलं आहे, मग तुम्ही मालक आहे गावाचे किंवा तुम्ही प्रशासनाचे अधिकारी आहात, तुमच्या हातात अधिकारी आहे. तुमच्या जर जागेत अतिक्रमण झाले तर ते तुम्ही काढता. त्या ठिकाणी पोलीस स्टेशन डिपार्टमेंटची सुद्धा जागा आहे, त्याची सुद्धा मोजणी. मग तुम्ही आज आम्हाला सांगा, डिपार्टमेंट सुद्धा शांत बसलेले, त्या ठिकाणी काम कसं झालं? म्हणजे तुम्हाला कोणाचा वरिष्ठांचा दबाव आहे का ते काम करण्यासाठी?
पोलीस खात्याने सुद्धा बरं का मॅडम,
सांगा. मग तुम्ही काम काढायला परमिशन का मागताय? मग ते- ते कामच लिगली नाही.
माझं जर ऐकून घेत असेल
नाही नाही, ऐका मॅडम, ऐका ना, आमच्या भावना तुम्ही ऐका ना, आम्ही कुणापाशी भांडायचं?
आम्ही कोणाला सांगू?
कुणाला भांडायचं?
एकाने बोला, एकाने बोला, एकाने बोला, एकाने बोला.
एक एक जणांनी बोला, एक एक.
दोन मिनिटं थांबा जरा.
एकाने बोला.
मला बोलू द्या, एक मुद्दे डायव्हर्ट करू नका.
तुम्ही बोला. एकाने बोला.
जे काम परमिशननी झालं नाही त्या कामाला परमिशन तुम्ही का मागता, हे जे आम्हाला उत्तर द्या पहिले, एवढंच, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
सगळ्यात पहिली
हे बरोबर आहे का सगळं? हा, बरोबर. याच्यावर ठाम राहा तुम्ही, त्याच्यावर ऍक्शन घ्या. आता ते काम परमिशन झालेलं नाही, बिना परमिशन काम झालेलं आहे, त्याला परमिशन कसली मागता तुम्ही आम्हाला काम पाडायचं?
नाही, काम
नाही तर आम्हाला सांगा की तुम्ही काढा, आम्ही अख्खी ग्राम
नाही, आता आता पहिला आणि महत्वाचा
म्हणजे हा गुन्हा आमच्या होईल का दाखल, एवढं सांगा आता. काय त्यातलं बसतंय का? साहेब, बरोबर आहे का चुकीचं आहे?
मी बोलू का?
नाही, तुम्हाला अजून काय बोलायचं असेल तर
हा, मग तुम्ही शेवट बोला, आमच्या भावना ऐकून घ्या.
आमचं एवढंच म्हणणं आहे, चौकशी अहवाल हा कालावधी पंधरा दिवसाचा म्हणला.
चौकशी अहवाल नका बोलू, त्याची दादा
तुमचं म्हणणं आहे की पंधरा दिवसाच्या कालावधीत आम्ही चौकशी अहवाल लावू, वास्तव्य तुमच्या पुढे आणून देऊ. परंतु त्या त्याच्या अगोदर एखाद्या दुर्घटना घडली तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? तुम्ही घ्यायला तयार आहात तर आम्हाला मान्य आहे.
रोडमध्ये
संबंधित फिक्स होईल ना.
पीडब्ल्यूडी मॅडम, पीडब्ल्यूडी परमिशन पंचायतनी घेतली नाही.
हा. परवा एक गाडी धडकलेली.
काल बोललो आम्ही तर ते म्हणजे आमच्याकडे परमिशन आलेच नाही. पीडब्ल्यूडी पीडब्ल्यूडीला पण आम्ही पत्रव्यवहार केलाय, काल फोन झाले.
आणि ग्रामसेवक पुढे
सगळ्या गोष्टी जर अशा मला लगेच करता आल्या असत्या तर हा वेगळा विषय आहे. मला बघितल्या पाहिजेत. आत्ता जे चुकीचं आहे म्हणताय ते उद्या पण मला ह्या सगळ्या ज्या गोष्टी प्रोसेसनुसार झाल्या असत्या तर आता त्या चुकीच्या नव्हत्या. मग आता आपण जी पुढची गोष्ट करतोय ती जर प्रोसेसनुसार नाही केली तर ती पण चुकीची आहे.
बरं ऐका ना, मॅडम जर म्हणतायत ना पंधरा दिवसाची समिती, पंधरा दिवसाची मुदत, तर मग मॅडम आम्ही पंधरा दिवस उपोषण थांब थांब थांबवणार नाही.
चुका का मी का चुका करणार?
तुमची चौकशी येईपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. तुम्ही जर मुदत घेत असाल तर आम्ही थांबणार नाही. हा बस, आम्ही थांबणार आहे पंधरा दिवस. आज एक बसलाय ना, उद्या हजार लोक येतील.
माझ्याकडून आणि प्रशासनाकडून तुम्हाला ही विनंती असेल की चौकशी समिती नेमते. ठीक आहे, तुम्ही म्हणताय पंधरा दिवस, मी दहा दिवसाची मुदत देते.
मान्य नाही आम्हाला.
नीट घ्या.
या या घ्या घ्या.
आतमध्ये काय काय कालवा काय येतंय का आंदोलनाचं?
हे आहेत वरेतले, ते काय जेसीबी लावून हे काय बेताड पाडायला ला- लागले घालवायचे काय टाका नको पाडायला पाहिजे. विजय कुठे बोलतोय सचिन भाया? कुठे आहे तुम्ही? कुठे पुण्यात आहे? काय निरोप द्यायचा त्याला? बरं, त्याला आत गेल्यावर सांगतो की बाहेर आले की. दरे फोन करायला लावलाय. गेलं ना पैसे तेवढे सिमेंट वाळवलं.
येऊ का पुढं?